नमस्कार, आज आपण आलेलो आहे Taloja phase 2, जे 34 आणि 36 सेक्टर फेज 2मध्ये जे सिडकोने बनवलेलं आहे, त्याच्यासमोरील जे गटारीचं जे काम आहे त्याची माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला सांगतो की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळते. तर चला आज आपण व्हिडिओ सुरू करू. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते की गटारीचे फक्त खोदकाम झालेले होते, पण आज ज्या गटारीच्या बाजूला जे वॉल बनवत आहे, म्हणजे जे गटार जे झाकल्या जाईल त्याच्यासाठी जे आजूबाजूने दोन भिंती घालत आहेत, त्या भिंतीचं काम आता एका साईडने पूर्ण झालेले आहे, एका साईडने काम होत आहे. बघा, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे जी पाण्याची पाईपलाईनच्या दिशेने जे दिसत आहे ही सरळ अशी गटार समोर निघणार आहे आणि गटारीचे जे अर्धे जो पूर्ण नाला आहे त्याचं तर पूर्ण खोदलेलं आहे, फक्त त्यांना आजूबाजूला सेफ्टी जे भिंती आहेत त्यांचं काम आता ते आपल्याला तिथे करताना दिसत आहे. सेक्टर 36 प्लॉट नंबर 1 हा समोर आपल्याला दिसतो. बघा, जवळपास 4 ते 5 JCB आणि डंपरने ज्या रोडचे काम करण्यासाठी जे खाली टाकण्यात आलेली माती आहे ते आपल्याला इथे दिसत आहे. काम खूप जोरात चालू आहे. 4 ते 5 JCBद्वारे काम सुरू आहे आपल्याला इथे दिसत आहे. समोर आपल्याला सेक्टर 37 धनश्री जी सिडकोने बनवलेली सोसायटी आपल्याला समोर दिसत आहे. बघा किती खूप फास्ट काम चालू आहे. आणि महानगर गॅस जे समोर सेक्टर 36च्या समोर जे त्यांनी बोर्ड लावलेला आहे, म्हणजे इथून समोर महानगर गॅसची पण पाईपलाईन आलेली आहे आणि समोर ती सेक्टर 34ला कनेक्ट झालेली आहे, तिथे पण एक बोर्ड लागलेला आपल्याला समोर दिसणार आहे. हे बघा, सेक्टर 36 प्लॉट नंबर 1 EWSचे घरं आपल्याला समोर दिसत आहे आणि ते समोर ज्या कलरिंगमध्ये दिसत आहेत ते LIGच्या बिल्डिंगा दिसत आहे.
बघा, महानगर गॅस पाईपलाईनचे काम इथपर्यंत आलेलं आहे. वर्कर खूप काम जोरात चालू आहे. हे बघा पाण्याची पाईपलाईन, ही जी पाण्याची पाईपलाईन सरळ गेली होती ती कट करून इथून बघा ही नवीन पाईपलाईन टाकण्यात येत आहे, म्हणजे जेणेकरून समोर गटारला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण ना हो. आणि ही पाईपलाईन खालून गेल्यानंतर जी समोरची पाईपलाईन आहे ते तिथून कट करतील, म्हणजे सरळ रस्ता हा मोकळा होईल, गटारी पण ला अडथळा निर्माण होणार नाही. बघा ही पाण्याची पाईपलाईन जे समोर तुम्हाला जो भाग दिसतो तिथे जॉईन होणार. वेल्डिंगचे काम चालू आहे पाईपलाईनला, समोर आपल्याला दिसत आहे. जे ड्रेनेजचे जे काम आहे ते पण खूप मोठ्या जोरावरती सुरू आहे. आजूबाजूने ज्या भिंती आहेत त्यांचं काम येथे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे EWS चे घर आहे, सेक्टर 36 प्लॉट नंबर 1. ही बघा समोरच्या दिशेने बघा, म्हणजे गटारी जी आपल्याला कलरची बिल्डिंग दिसते तिथून पासून ते इथपर्यंत पूर्ण गटारीचं जे खोदकाम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि JCBने ते आणखी खोदत आहे. हे बघा रस्ता बनवण्यासाठी जे दगड लागत आहेत ते या डंपरमध्ये टाकून ते समोरचा रस्ता जसा सेक्टर 37 समोरून बनेल हे तिथे टाकण्याचं काम सुरू आहे. आणि हे सेक्टर 34 आणि 36च्या दरम्यान जो रस्ता आहे, समोर जे 34 सेक्टर प्लॉट नंबर 1 आपल्याला दिसत आहे तिथे पण बघा हे जो रस्ता आहे हा रस्ता पण बनणार आहे, कारण इथे पण जे डिंपरने जे माती गोटे जे आणत आहे ते आपल्याला इथे दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जो हा स्लॅब त्यांनी टाकलेला आहे गेटच्या समोर, त्याचं काम चालू होते, पण आज त्याच्यावरती स्लॅब पडलेला आहे.
हे बघा, समोरच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत हे नोटिफिकेशनद्वारा पोहोचत जातील. Thank you.